आता चला बघा, याला दोन शेवले भेटले मोठे मोठे. हे बघा थैलीत बघू शकता तुम्ही.
हा,
आता याची थैली भरणार आहे. आता आम्ही अजून
आणि मित्रांनो आपल्याला परत एक शेवला भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. हो, दोन शेवली भेटलेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला शेवली भेटत आले. लांब जा रे, लांबून काढ. हा, पूर्ण घ्या का पोट. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपल्याला परत दोन शेवली भेटलेले आहेत. हा, हे बघा शेवली इथं मस्त भेटलेत.
हो गाईज, मला पण एक भेटलेला आहे. जरा आता कॅमेरा पकडू नये म्हणून
हा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला
आता मी पण काढायला जाणार आहे.
चलिए शुरू करते हैं।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पण नाही दाखव रे शेवला.
शेवला दाखव.
नजर चाहिए भाई को नजर. दोन भेटतात आता हा, पण त्यालाही बारीक लहान.
ए मग तुला लक्ष नको द्यायला.
बारीक गिरा चाटवर शेवला तिकडं शेवला किसा रे आयला इसरत जावाचं. इकडं बारीक बारीक
चल दाखव शेवले. तर गाई तुम्ही बघू शकता आता दोन शेवले भेटलेले आहेत बारीक बारीक,
आणि तीन पिशवीत आहेत.
आणि तीन पिशवी आहेत म्हणजे एकूण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्हाला फक्त एक एक शेवले भेटलेत आणि याला पाच सहा शेवले भेटलेत.
ए तो वरता भेटत आहे. ए चल कांद्या भटक्या न्यायला मलाही माहिती आहे प्लेटनी वरती.
हे बघा आम्हाला फक्त एक एक शेवला भेटलाय एवढं छोटा छोटा, आणि त्या प्लेटला पाच सहा शेवले भेटलेत. आणि इकडे आमचा दुर्गेश भाई, दुर्गेश भाई काय बोलशील?
आम्हाला अजून एक पण नाही शेवले भेटले. तो पोरगा आलाय त्याला रास भेटले शेवले. आम्ही गवसतो पण आम्हाला दिसत नाही. त्याने लो शेवलेवर ना लोकेशन लावून ठेवलेलं आहे, तेच मुलं त्याला भेटतात.
हां, तर तो बोलतो की त्याने शेवल्यावर लोकेशन लावून ठेवलेलं आहे म्हणून त्याला शेवली भेटतात बरोबर. आणि आम्हाला फक्त एक एकच भेटलेत, तर जास्त भेटले तर त्याच्यातले आम्ही पण घेऊ.
आम्ही मागच्या टाईम पण आलतो, पण आम्हाला तेव्हा शेवली तर एक पण नाही भेटलं होतं, कारण की तेव्हा फक्त पाऊस नव्हता पडत आणि आता पाऊस पडला आहे, तर त्याच्यामुळे थोडं गवत पण झालं, तर त्याच्यामुळं शेवली जरा भेटत नाही. आणि मागे आलतो तेव्हा आम्ही करवंद घेऊन गेलतो आणि तेव्हा यो पण होता दुर्गेश, आणि पाठीमागे गंपेश पण आहे, तर तो पण त्याला पण अजून शेवली भेटली नाही वाटतं. अरे हो हो
अरे बाबा.
दुर्गेशने रात्री एक पॅक जास्त मारले वाटतं, म्हणून त्याला जरा चालायला तकलीफ होते.
नाही रे, असं काय नाही.
गोंदेशला जास्त भेटले शेवली. आणि तुम्ही बघू शकतात खाली इकडे मस्त चिखल आहे, चिखलामध्ये जरा दुर्गेशला ढकलायला लागेल तेव्हा त्याला शेवली दिसतील. ए गेलो खड्ड्यात. एवढा पाऊस पडतो तरी पण एवढा गरम करतोय, बघू शकता तुम्ही. तर काय तिकडे जंगलामध्ये कू करतात, आवाज येत असेल तुम्हाला. शेवली काय भेटत नाही अजून, एक तास झालो फिरतोय तरी पण शेवली भेटत नाही अजून. तुम्ही बघू शकता पाठीमागे मस्त असं गुफा टाईप एक रस्ता आहे. तर आता आपल्याला त्या रस्त्यात रस्त्यातून जायचं आहे. तर चला, तर गाईस तुम्ही बघू शकता आता मस्त एकदम असा रस्ता आहे गवतामध्ये, शेवलीच नाही भेटत.
तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो जिथं शावला भेटेल ना तिथंच मी तुम्हाला आता व्हिडिओ ब्लॉग चालू करून टाकेन. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा I डीलासुद्धा फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्की करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिकडे शवली इकडची जे आहेत ना ती सगळी काढून घेतलेले आहेत, कारण की इकडे सगळी काय असं त्यामुळं आता शवली इकडे राहिली नाही. आता आपल्याला तिकडे अजून वरती जायला लागेल, नाही तर मग इकडे पाठी जायला लागेल. म्हणजे आपण पाठी जाऊ कारण की तिकडे आपले मित्र पण आहेत.
ते पण एक जवळच असून दिसला नाही तर मी रिटर्न आलो. एवढी डेंजर आहे शेवले, जवळ असून पण नाही दिसत. तर आता मी चाललो दुसऱ्या ठिकाणी गावसाला. असे आतमध्ये राहतात.
तर बघा तो सांगतोय तुम्हाला की शवली एकदम आतमध्ये असतात, त्याच्यामुळे जरा शवली भेटत नाही.
तर आता
तर मित्रांनो शवली तर काही भेटत नाही आम्हाला, म्हणून आपण दुसऱ्यांची शवली तुम्हाला दाखवतो. बघा हे गोंदे आहे आणि याने इकडे जास्तीत जास्त शवली काढलेत. मध्ये दाखव रे,
यो पादरे.
हे बघा हे पादऱ्या शवली, हे बघा जवळजवळ एक जोडी त्यांनी काढली शवल्यांची, तुम्ही बघू शकतात.
चलो भाई, आता आम्ही चाललो दुसरीकडे.
तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू असं बघत राहा, आणि तुम्हाला अजून भरपूर सारं वेगवेगळे ज्या आहेत रानामध्ये खाण्याच्या वस्तू त्या तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टालासुद्धा नक्की फॉलो करा. तर गंपेशला किती शेवले भेटले ते जरा बघूया आपण. गंपेश किती शेवले भेटलेत?
तर अं, जास्त काय भेटलं ना, आपले माणसं पण येऊन जात आहे तिकडं. चार भेटले पण अं, काय एवढा काय होणार नाही त्याच्यात, छोट्या छोट्या ह्याच्यात.
म्हणजे बारीक बारीक आहेत शेवले.
अं, ते आपल्याला जरा अजून वरती जायला लागल.
म्हणजे आता आपण तिकडे पुढे जाऊ वरती.
हम्म, कारण काल पण येऊन गेले आपले माणसं, तर जास्त इकडे काय भेटणार नाही. मोठे मोठे काढून घेतले.
आणि राहिले तर आता फक्त छोटे छोटे राहिले, पण ती गवतामुळे जरा दिसत नाही, कारण की गवत पण आता वाढत चाललंय.
दोन हाती साईज.
आला मला तर
आणि तुम्ही बघू शकता आता आपल्याला तिकडे त्या समोरच्या झाडाजवळ जायचं आहे, कारण तो जो झाड आहे ना तो वडाचं झाड आहे. आणि हा जिकडे टावर दिसतोय त्या टावरच्या तिथे जरा घरं आहेत, थोडी घरं आहेत तिकडे, म्हणजे तिथं राहतात माणसं. पण ती माणसं सगळे इकडची शेवले वगैरे सगळे विकायला नेऊन जातात स्टेशनला, तर त्याच्यामुळे जरा शेवली इकडे कमी आहेत. तर आपल्याला आता जायचं आहे, तर तुम्ही बघू शकता ते दोघं चालले तिकडे, त्यांच्या पाठीपाठी आपण पण जाऊ, कारण की तिकडे जरा रान जरा हे आहे मस्त मोठं आहे, त्या साईडला एका टाईम भेटू शकतात आपल्याला.
ये बालाजी मिर्ची क्या
आई. अरे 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 हो हो.
मार
माउंटेन ड्यू.
ये तो ठंडा बीस का नहीं है, ये सोलह रुपए का है, चार रुपया डिस्काउंट देते हैं हम लोग.
माउंटन ड्यू.
तो इधर बहुत बड़ा टावर भी है ऊपर.
माउंटेन ड्यू और
और ये टावर.
ये
घोडा कांद्याच्या गाडीत घ्या, बघू शकता आता तुम्ही. कांदा
ये एवढा मोठा भेटलो पाहिजे.
तर मित्रांनो मस्त नाश्ता वगैरे करून आम्ही आता चाललोय शेवली गावचाला. शेवली तर काय भेटत नाही,
इकडून चला खालशी.
दुसरे
साला सांप निकाल दूंगा.
चला गवसात गवसात.
कसं उतर आता
ये सगळं.
इथे ते तर ये जनरली
चालले आपल्याला याच्यात
पहाड़ बहुत ऊंचा है, हमें देख के जाना पड़ेगा.
पाठीमागं पण आता आलेत ते पण एक साथ आता फिरू.
पाठीमागं आलं आमच्या ते किस किस खार कार किरकिर करत्यात.
हां बरोबर आहे, पण शेवली अजून भेटत नाही मला. फक्त दोनच शेवली भेटले, यांना तर भेटले दहा दहा बारा बारा.
एक जावला.
यार इकडून चला, तिकडं आपण गेल्यावर पहिले आणा माहित, पहिले गेलं तिकडं चला, तिकडून निसात निघू चला मग.
हे तिकडे ना.
थांब जायला बोलवायचे ते ना.
शाळाच घेते हातात.
तर काय तुम्ही बघू शकता याला शेवला बघा कुठला भेटलाय, तुम्हाला मी दाखवतो जरा. शेवलामध्ये पण त्याला आता काही फरक नाही समजत बघा. तर जे काटे आहे ना, ही बघा इथं एक काटे आहे, तो त्याला शेवला दिसलाय. त्याला वाटलं का तो, तर तुम्ही पाणी तुम्ही बघू शकतात.
अभी हम चेक करके देखेंगे पहले, इसमें लगता है मछली हो सकती है.
या प्यायचं पाणी ना मासे आंघोळ करत.
तर काय तुम्ही बघू शकता इकडे सगळं पाणी इकडचं डोंगरीवर डोंगरीवरचं पाणी सगळं इकडे खड्ड्यामध्ये जमा होतोय.
लगता है उधर बहुत बड़ी मच्छी दिख रही है.
आणि दुर्गेश बोलतोय यो पाणी आपण प्या प्या पिण्यासाठी घेऊ
ए पियासाठी नाही घ्यायचा, घाण पाणी.
असा म्हणतोय तो, पण तो घाण पाणी.
हा हे कसं सावरून चला पटापट.
आणि तो बोलतो मला सावरुली माहिती नाही, सावरुली इकडे सरळ आहे, त्यांनी जा आणि पाणी घेऊन या तिथे. पावसाळ्यामध्ये अजून वेगवेगळे जरा खाण्याच्या वस्तू आहेत, त्या थोड्या लेट सुरुवात होते.
तेलपट आहे.
म्हणजे तो तेलपट आहे, परत कंटूल आहेत, परत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या आहेत, त्या भाज्या पण नंतर भेटतात. पण
ये लाल चंदन मिल गया हमें.
इकडे त्याचा लाल चंदन चालू आहे पुष्पाचा,
हम अभी लाल चंदन ढूंढेंगे. सेवले गया बाहर में, हम अभी लाल चंदन ढूंढेंगे. देखने दो लाल चंदन है क्या काला चंदन है.
आणि आता लाल चंदन बघा कुठं आलं इकडे.
बघू शकता इथे लाल लाल दिसतो म्हणजे लाल चंदन आहे. हा का, आता याला तोडायला लागेल मला घ्या आपण याला
आणि यो कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
इको
यो पुष्पाचा पोर आहे, भारत
जे याला पुष्पाचा पोरे हात.
तो तुम्हाला तिसऱ्या भागात भेटेल बघायला.
पण मला ते टेलर मध्ये आता दिसलाय का तुम्हाला?
तो
पुष्पाचा मुलगा आहे हा यो.
सांग ना, दुसऱ्या भागात तुम्ही बघितलेला का तो पोटात होता, आता बाहेर निघाला.
दुसऱ्या भागामध्ये पुष्पा मेलाय आणि तिसऱ्या भागामध्ये तुम्ही पुष्पाच्या मुलाला बघाल, कारण की त्याने पण आता ट्रेनिंग घ्यायला लावली इकडे लाल
ये देखो ये मेरा चाचा है ये
और मैं मैं उसका दुसरा बाप,
चंदन शोधायची.
लावड्या ये मैं ये इसका बाप.
पुष्पा थ्री मध्ये तुम्ही पुष्पाच्या पोराला बघू शकतात, कारण तो आता जरा इकडे ट्रेनिंग घेतोय लाल चंदन शोधायची.
दुसऱ्या बापासोबत सांग.
वन्स मोर वन्स मोर
हे चल ना सावरुली. आता आम्ही आलोय.
जा ना इकडे, सावरूल आहे ना तुम्ही.
आता शवलो बघू कुठे आहेत.
हा तर शवला तर शवला शोधायला आलता आणि इकडे लाल चंदन शोधतोय पुष्पाचा बच्चा.
पुष्पा
एकदा जरा पुष्पराज कर ना.
मैं हरगिज झुकेगा नहीं साला.
हा आणि यो आहे पुष्पाचा पोर आहे, तो पुष्पा थ्री मध्ये तुम्हाला दिसल.
आला शवला का इथे एक पण नाही शवला भेटत रे.
काय रे मग लाल चंदन विकून तुझ्या बापाने एवढा पैसा जमा केलता आणि तो आता शवली शोधायला आला. मग पुष्पाने पैसा ठेवला कुठे? हा
हम शवले बेच के कमाएंगा पैसा. ऐसा मेरे पास पाँच हजार टन माल है शवले का, मगर वो मिलता नहीं ना.
त्या म- मला तर वाटतं याने सिंडिकेटचा यो धंदा जरा बंद केलाय.
ये देख शेवला, ये कॅमेरा पकड, कॅमेरा पकड.
हो हो यहाँ पे बहुत बड़ा मिल गया होगा.
हा. तर मित्रांनो, बघू शकता इकडे शेवला भेटला आपल्याला फायनली.
यो बघा किती मोठा आहे.
आणि अंकुश त्याच्याकडून जरा चालत गेलाय, पण त्याला दिसला नाही.
यो बघू शकता किती मोठा आहे. हा आता बघा बुडापासून कापणार आहे.
तर गाईस, तुम्ही बघू शकता.
वरती जाणार आहेत आता. शवला तर भेटायला लागली, पहिलीच बोनी झाली.
चलते पण
आता कसं जायचं आपण?
भूक लागली होती म्हणून त्याने जरा तीन ते चार पाकिटं जरा खाल्लेत.
पोट भरे आहे रे आमचा, पोट भरे.
पुष्पा पोट भरे का बच्चा, लवकर रे पकड. तर गाईज आपल्याला दुसरा पण शेवला भेटलाय, तुम्ही बघू शकतात.
हे काय होता ना ते.
बघू शकता इथं भेटलाय.
हे बघा इकडं शेवला भेटलाय आता आपल्याला. वरती कर ना.
अरे शेवले नाही.
तर माझा जरा आपल्या शेतातला आणि बा
बघू शकता याला शवले भेटलाय.
हा गाईज तुम्ही बघू शकता आपल्याला शेवला भेटलाय.
आता चला पुढे जाऊया.
आणि आता शेवली भेटत चाललेत आपल्याला पण.
मोठ्या डोंगरी आलोय. आता आम्ही अजून पुढे जाऊ शकता.
तर इकडं जरा पादरी शेवला भेटते. तर नीट आम्हाला बघायला लागल, कारण की मी वरती चालतोय आणि एक
खाले या माझ्या खाले आहेत फेरा बेटे सारखे. तर मला बघायला लागल खाले पण जावं. माझा नुकसान होईल.
तर मित्रांनो, फायनली आता आपल्याला शेवले भेटत आलेत आणि आपण जरा इकडनं वरून जाऊ. आणि पाऊस पण जरा जोर करायला लागलाय आता, पण चला काय नाही. हे बघा, मला शेवलं भेटला किती मोठा. हे बघा, हे बघा शेवलं. येडा पुष्पाचा येडा येडा पोरगा. बघू शकता तुम्ही इकडे.
आता चला बघा, याला दोन शेवले भेटले मोठे मोठे. हे बघा थैलीत बघू शकता तुम्ही.
हा,
आता याची थैली भरणार आहे. आता आम्ही अजून
आणि मित्रांनो आपल्याला परत एक शेवला भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. हो, दोन शेवली भेटलेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला शेवली भेटत आले. लांब जा रे, लांबून काढ. हा, पूर्ण घ्या का पोट. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपल्याला परत दोन शेवली भेटलेले आहेत. हा, हे बघा शेवली इथं मस्त भेटलेत.
हो गाईज, मला पण एक भेटलेला आहे. जरा आता कॅमेरा पकडून ये म्हणून.
हा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला दोन शेवली भेटलेले आहेत.
आता मी पण काढायला जाणार आहे. बघा या बघू शकता, आता मी पण चाललो काढायला. मला पण दिसला एक छोटासा आहे.
हा, तर मित्रांनो त्याला पण आता शेवली दिसलेत, तर तो पण जरा काढून घेतोय. बघू शकता शेवली कशी काढायला लागतात.
हे बघा, आता ते इकडे भाजी तर होणार आहे, फक्त नीट बघायचे कुठे आहेत कुठे नाही ते नीट बघायला लागतील.
हा, कारण की इकडे शेवली जरा आहेत, कारण की इकडे अजून कोण आलं नाही, त्यामुळे जरा इकडे शेवली भेटत. पादऱ्या शेवलं भेटलेला आहे याला पण.
को मिला है, मेरे को नहीं मिला है.
पादऱ्या शेवलीचा वास तुम्ही बघू शकता एकदम जास्त आहे.
ये कसं जायचं आता हे आपण तर
इकडे पुष्पा भाऊच्या पोऱ्याचं नाव आपल्याला माहिती नाही, त्याचं नाव फक्त रुपेशला माहिती आहे. अरे तो नाही तो.
ए गंप्या थांब या.
यहाँ पे जलते
हा, तर काय तुम्ही बघू शकता आता गंपेशला पण जरा शेवली भेटलीत.
अरे माना होता ते चोरात आहे.
एक मिला तो मेरे से जलते ये साले, तो मेरे को बहुत टाइम से मिला.
हे बघा,
ये साले बड़े लोग बहुत निकाल रहे मेरे पैर के.
चल.
हॅलो गाईज, आता आम्ही घरी चाललो.
आणि आता पावसामध्ये भिजलो पण जरा थंडी वाजायला लागली.
मला नाही वाजत क्योंकि माझा गार पाणी पसंत आहे आंघोळ करायला, म्हणून मी गारच पाणी आंघोळ करतो. घरी पण भिजलो तरी काय थंडी वाजत नाही. आता आम्ही चाललो घरी. आता थोड्याशा काय रे लेवलं,
आता आम्ही चाललो घरी. आता बोंडरा भेटत नाही इकडे, पण इकडे भेटत नाही.
हा बोंडरा घ्यायचे आहेत. बोंडरा घरून फोन आलेला, पप्पाने फोन केला होता का बोंडरा घेऊन ये.
पण आता आम्ही चाललो घरी.
बोंडरा मला नाही माहित, पण यांना माहित आहे क्योंकि कधीचे पाऊस पडतो तेव्हा रोजचे येतात ते इकडं.
हा,
मी आज आलोय क्योंकि मला या.
तर तुम्ही.